आणि आत्ता आम्ही भगवानगड मार्गे आम्ही खाली पाथर्डी तालुक्यामधल्या दैत्यनांदूरला आम्ही सभेला जात आहोत.
हो, पण मग आरोप केलेत की तुम्ही या सगळ्या ज्या ओबीसीची चळवळ सुरू आहे, काल एक भावनिक पोस्ट पण तुमची होती आणि जरांगे म्हणतायत की हे हल्ले तुम्ही घडून आणले.
जरांगे हा बावळट माणूस आहे. या माणसाला डोक्याचा भागच देवानं जन्म देत असताना दिला नाही. कारण पोलीस डिपार्टमेंटच्या गाड्या असताना 10-12 पोलीस कर्मचारी असताना आम्ही स्टंटबाजी करतो काय? याचा डोक्याचा पहिला इलाज करा. याला पहिल्यांदा एखाद्या मनोरुग्णाच्या हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा याला ॲडमिट करा, कारण बेजबाबदार वक्तव्य करतो हा माणूस. आणि आत्ताची सध्याची परिस्थिती अशी आहे की आम्ही ओबीसीबद्दल बोलतोय, आम्ही ओबीसीच्या प्रश्नावर भांडतोय. मुख्यमंत्री महोदय, आम्ही बोलायचं का नाही बोलायचं? त्यामुळं 2-3 दिवसापूर्वी आमचा सहकारी पवन करवरचे दोन्ही हात फ्रॅक्चर झालेले आहेत, त्याचे हात गळ्यात बांधलेले आहेत, त्याच्या डोक्यामध्ये वार झाला आहे, त्याला जखम झाली, टाके पडलेले आहेत, पाय फ्रॅक्चर आहे, तरी तुम्ही ते आरोपी अजून शोधू शकत नाही, त्यांना शिक्षा देऊ शकत नाही. कायद्याचा धाक इथल्या लोकांना राहिलेला नाही, असा आमचा आरोप इथल्या गृह खात्यावर, मुख्यमंत्री महोदयांवर आहे.
अशी माहिती मिळते की पावसाच्या या सगळ्या पार्श्वभूमीवरती जोरदार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. उद्या जो महाएल्गार मेळावा आहे तो रद्द करण्यात येतोय आणि खरंच म्हणजे करणं अपेक्षित आहे का?
नाही, आता हे बघा, पाऊस आहे आणि ते आयोजक तुम्हाला सांगतील, निमंत्रक सांगतील, मला त्याबद्दल काही माहिती नाही. पण आम्ही ओबीसीचं आंदोलन, ओबीसीची चळवळ जोपर्यंत या महाराष्ट्राचा GR रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही ही चळवळ थांबवणार नाही.